मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला राग येतो. राग येण्याचे कारण जेव्हा आपण शोधतो तेव्हा बऱ्याच गोष्टी आपल्याला लक्षात येतात. इतरांनी ही गोष्ट केली म्हणूनच आपल्याला राग आला. इतरांनी ऐकले नाही म्हणून आपल्याला राग आला. इतरांनी या पद्धतीने ही गोष्ट केली नाही म्हणून आपल्याला राग आला. इतर लोक आपल्यावर रागावले म्हणून आपल्याला राग आला. मित्रांनो, राग येण्याचे कारण बाहेर आपण समजतो, म्हणजे बाह्य गोष्टीमुळे किंवा बाह्य व्यक्तीमुळे, समोरच्या व्यक्तीमुळे आपल्याला राग येतो असे आपले म्हणणे असते. मित्रांनो, तसे बिलकुलच नाही. तर राग येण्याचे कारण आहे आपला हट्टीपणा. म्हणजेच आपण जेव्हाही अपेक्षित करतो की असे घडले पाहिजे. एक साधं उदाहरण, जेव्हा की लहान मूल घरी आहे, लहान मुलांना आपण म्हटलं की ही वस्तू या ठिकाणी ठेव, पण त्या मुलाने ती वस्तू त्या ठिकाणी ठेवली नाही. आपण बरेचदा सांगतोही, पण ती वस्तू न ठेवल्यामुळे आपला राग चढतो, आपला राग वाढतो. मग आपण कारण कोणाला समजतो की त्या मुलाने ऐकलं नाही म्हणून आपल्याला राग आला. मित्रांनो, खरं तर आपली अपेक्षा होती, तीही आंतरिक, आणि आपली अपेक्षा पूर्ण न झाल्यामुळे आपल्याला राग आला. मित्रांनो, हे असेच आहे. आपली इच्छा, आपला हट्टीपणा किंवा आपण एखाद्या गोष्टीवर जेव्हा अडून राहतो आणि त्यामुळे एखादी गोष्ट जेव्हा होत नाही तेव्हा नक्कीच आपल्याला राग येतो. म्हणून रागाला नियंत्रित करायचे असेल तर स्वतःवर लक्ष केंद्रित करणे खूप महत्त्वाचे आहे. स्वतःतील हट्टीपणा, स्वतःतील अपेक्षा जर आपण कमी करू शकलो तर नक्कीच या रागाला नियंत्रित आपण करू शकतो. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.